नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खरीप हंगाम 2024 पीक विमा मंजूर झाला, शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला. पोस्ट हार्वेस्टच्या रकमा सध्या मंजूर झाल्यात, त्याही रकमा पडायला सुरुवात झाली आहेत. परंतु खूप शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की 2020, 2021, 2022, 2023च्या पीक विम्याबाबत अपडेट द्या. आता सध्या तरी आपल्याकडे एका जिल्ह्याचे अपडेट आलेले आहे, इतर जिल्ह्याचे अपडेट येताच आपण चॅनल व्हिडिओ बनवणारच आहोत. परंतु महत्त्वाची बाब, ज्या 2020मध्ये सुरुवात अशी झाली की क्लेम केल्याशिवाय पीक विमा मिळणार नाही, तेव्हा राज्य शासन केंद्र शासनाने नियम काढला की 72 तासात क्लेम केला तरच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडेल, असं स्पष्ट विमा कंपनीकडून करण्यात आलं होतं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे 2020ला हा नियम चालू झाला आणि 2020ला खूप शेतकऱ्यांनी क्लेम केलेलाच नव्हता. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आजच्या आपण जो व्हिडिओमध्ये अपडेट घेणार आहोत तो अपडेट म्हणजे धाराशिव जिल्ह्याची आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2020 व 2021 ह्या दोन्ही सीझनचा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. कारण 2020मध्ये काही शेतकऱ्यांना रकमा पडलेल्या आहेत, 2021मध्येही पडलेल्या आहेत, परंतु त्याची पार्श्वभूमी काय आणि अजून कुठले पैसे येणार आहेत या संपूर्ण व्हिडिओची माहिती, या संपूर्ण पीक विम्याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाची बाब, खरीप हंगाम 2020मध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये 6 ते 7 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि त्यामध्ये फक्त 79,000 शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं होतं. आणि त्याच्यानंतर असा नियम घालण्यात आला की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला त्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होईल. त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला त्या 79,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरच 2020चे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेले होते, परंतु उर्वरित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेले नव्हते. त्यानंतर जिल्ह्यातील काही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून असो, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून असो, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे कोर्टामध्ये हा दावा दाखल करण्यात आला पीक विमे कंपनीच्या विरोधात. आणि त्याच्यानंतर पीक विमा कंपनीने ही दावा दाखल केला की आम्ही जे निर्णय घेतला आहे तो योग्यच आहे. मग याच्यानंतर कोर्टाचा निर्णय आला आणि तो कोर्टाचा निर्णय हा विमा कंपनीच्या विरोधात आला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने आला. त्यानंतर विमा कंपनीने उर्वरित सर्व शेतकऱ्यांनाही पीक विम्याचं वाटप करण्याचा शब्द दिलेला होता, परंतु कोर्टाने आदेश दिला की सर्व उर्वरित जे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाका.
त्यामुळे विमा कंपनीच्या विरोधात निकाल गेला, पण विमा कंपनी ही गोष्ट ऐकायला तयार नव्हती. शेतकऱ्यांना वाटलं आता सर्व शेतकऱ्यांचे पैसे विमा कंपनी खात्यावर टाकेल, परंतु विमा कंपनीने तसं केलेलं नाही. त्यानंतर परत अजून विमा कंपनीच्या विरोधात दावा ठोकण्यात आला आणि शेवटी शेतकऱ्यांचा विजय झाला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला आणि विमा कंपनीच्या विरोधात निकाल लागला. त्याच्यानंतर विमा कंपनीने उर्वरित जे शेतकरी आहेत पीक विमा न मिळाले 2020मध्ये त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याचे आदेश देण्यात आले आणि त्याच्यानंतर विमा कंपनीने पैसे टाकण्यास नकार दिला. कोर्टात प्रकरण चालूच होतं आणि शेवटी निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागला, शेतकऱ्यांचा विजय झाला आणि दुसरी केस त्यांनी विमा कंपनीनं परत सरकारविरोधात दाखल केली आणि त्यामध्ये कोर्टाने स्पष्ट केले की तुम्ही 150 कोटी रुपये अगोदर डिपॉझिट ठेवा आणि त्याच्यानंतरच केस दाखल करा. मग यानंतर विमा कंपनीने 150 कोटी रुपये कोर्टामध्ये दाखल केले व केस दाखल केली आणि तीही केस परत शेतकऱ्यांनी जिंकली. त्याच्यानंतर त्या 150 कोटीमधून 75 कोटी रुपये 2020चे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेले आहेत, परंतु उर्वरित जे 75,000 कोटी रुपये आहेत, 75 कोटी रुपये आहेत ते मग कोर्टाकडे शिल्लक आहेत आणि त्याचंही वाटप आता होऊन जाणार आहे. आणि मुख्यत्वे बाब म्हणजे 2020मध्ये बजाज अलायन्स कंपनीने होती, त्यांच्या विरोधात ही केस दाखल करण्यात आली होती आणि कोर्टाकडे जे 75,775 कोटी रुपये जे उर्वरित शिल्लक आहेत ते आता वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे उद्याच्या 10 सप्टेंबर रोजी ह्या केसचा निकाल लागणार आहे, त्याची तारीख आहे आणि तो निकाल पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने लागलेला आहे. फक्त आता प्रतिज्ञापत्र दाखल करून उर्वरित 75 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्यामुळे 2020 खरीप हंगाम 2020मधील ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2020मधील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता त्या उर्वरित सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. हा विषय झाला 2020चा. आता अजूनही अपडेट धाराशिव जिल्ह्याचीच आहे. 2021मध्ये फक्त शेतकऱ्यांना 50%च पीक विम्याचं वाटप धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यात आलेलं होतं, परंतु उर्वरित 50% पीक विम्याचं वाटप 350 ते 400 कोटी रुपये विमा कंपनीकडे अजून शिल्लक होते आणि त्यासाठीही शेतकऱ्यांनी त्यांच्या विरोधात दावा ठोकलेला होता आणि तोही दावा शेतकऱ्यांच्याच बाजूने मंजूर झालेला असून फक्त औपचारिकता उद्याच्या 10 सप्टेंबरची आहे आणि त्या औपचारिकता म्हणजे फक्त प्रतिज्ञापत्र दाखल करून शेतकऱ्यांच्या बाजूचा निकाल उद्याच्या 10 तारखेला लागणार आहे. आणि 2020 असो 2021 असो ह्या दोन्हीही सीझनचा जो प्रलंबित धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा होता तो पीक विम्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळं उर्वरित जे 2020मधील जे शेतकरी आहेत सर्व शेतकरी क्लेम न केलेले त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 8,000 18,000प्रमाणे रक्कम मंजूर झाली आहे. उर्वरित जी रक्कम 10 ते 12 हजार हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यावर या अगोदरच टाकण्यात आलेली आहे, पण उर्वरित जे आता हेक्टरी 5-6 हजार रुपये प्रत्येकी जे राहिलेत 2020चे, ते शेतकऱ्यांचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत धाराशिव जिल्ह्यातील. आणि महत्त्वाची बाब, 2021मधील जे उर्वरित 350 कोटी रुपये आहेत शेतकऱ्यांना यायचे, विमा कंपनीच्या विरोधात जेव्हा शेतकऱ्यांनी दावा ठोकला, लोकप्रतिनिधी दावा ठोकला, त्यानंतर निकाल पूर्णतः शेतकऱ्यांच्या बाजूने आलेला आहे. फक्त आता औपचारिकता बाकी आहे ती 10 सप्टेंबरची. उद्याच्या 10 सप्टेंबरला 2020 असो व 2021 असो, दोन्हीचाही निकाल लागणार असून प्रतिज्ञापत्र दाखल करून पुढच्या प्रोसेसला सुरुवात होणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना धाराशिव जिल्ह्यातील आनंदाची बातमी आहे की 2020मधील जे प्रलंबित पीक विमा जो उर्वरित राहिलेला आहे तोही आणि त्याच्यानंतर 2021मधील जो प्रलंबित राहिलेला पीक विमा आहे, दोन्हीही पीक विम्याचं वाटप लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर होऊन जाणार आहे. कारण याचा निकाल उद्याच्या 10 तारखेला लागणार आहे. निकाल पूर्णतः शेतकऱ्याच्या बाजूनच लागलेला आहे. औपचारिकता पूर्ण करून, प्रतिज्ञापत्र दाखल करून, उर्वरित ज्या गोष्टी आहेत प्रोसेसच्या त्या पूर्ण करून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्यामुळं आजची अपडेट फक्त आपण धाराशिव जिल्ह्यातील घेतलो, कारण धाराशिव जिल्ह्यातील 2020 व 2021मधील पीक विमा प्रलंबित आहे, पेंडिंगमध्ये आहे. खूप दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते. अखेर 10 सप्टेंबरला या गोष्टीचा निकाल लागणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळालेले आहेत. आणि उद्याच्या 10 तारखेला जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण होऊन, प्रोसेस झाल्यानंतर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर 2020मधील प्रलंबित व 2021मधील प्रलंबित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटपाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ आपल्या चॅनलवरून पोहोचवल्या जातील. धन्यवाद मित्रांनो.